आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. जोल्ले दाम्पत्याच्या कर्तृत्व व नेतृत्वामुळे तालुक्याचा सर्वांगीण विकास, माजी नगराध्यक्ष विलास गाडीवड्डर यांचे मत. तहसीलदार प्लॉट क्रमांक एकतीस मध्ये गटारी व रस्ते कामाचा शुभारंभ. निपाणी वॉर्ड क्रमांक एकतीस येथे पंच्याहत्तर लाख शहाऐंशी हजार रुपयांच्या निधीमधून विविध विकास कामे होत असून यामध्ये रस्ता, गटारी ही दर्जेदार स्वरूपाची कामे होणार असून येणाऱ्या काळामध्ये निपाणीच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनी यांनी व्यक्त केले. त्या वॉर्ड क्रमांक एकतीस येथे विविध विकास कामाचा शुभारंभ प्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन स्थानिक नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना जोल्ले म्हणाल्या, येणाऱ्या काळामध्ये आपण निपाणीच्या चांगल्या भविष्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं असून या स्लम एरियासाठी आपण निधी कमी पडू देणार नसल्याचं उपस्थितांना ग्वाही दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक विलास गाडीवड्डर म्हणाले, आमदार सौ शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली विकासात्मक धोरण राबवून या भागाचा विकास व्हावा यासाठी सत्ता स्थापन करून आपण पाठिंबा दर्शवला होता. आमदार जोल्ले यांच्या प्रयत्नातून शहाऐंशी लाख रुपये निधीतून आपल्या वॉर्डामध्ये विविध विकास कामे राबवणार असून येणाऱ्या काळामध्ये स्लम एरियासाठी एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा व उर्वरित सर्व कामे करण्याविषयी आमदार जोल्ले यांना सांगितलं. याप्रसंगी नगराध्यक्ष सोनल कोटडिया म्हणाल्या, आमदार जोल्ले यांनी कोणतीही जात पात, धर्म, भाषा असा भेदभाव न करता निपक्षपणे सर्व वॉर्डामध्ये विकास कामांना चालना दिली असल्याचं सांगितलं. यावेळी या कार्यक्रमास उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरे, नगरसेविका सुनीता गाडीवड्डर, सुजाता कदम, बाळासाहेब देसाई सरकार, नीता बागडे, कावेरी मिरचे, विजय टवळे, राजू गुंदेशा, सत्ताधारी गटाचे नगरसेवक, नगरसेविका, पालिका कर्मचारी व स्थानिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजित पवार यांनी केलं, तर सूत्रसंचालन व आभार महादेव मोरे यांनी मानले.
तर प्रथमतः आपल्याला सर्वांना सांगण्यास आनंद होतो की गेल्या ऑगस्टमध्ये ज्यावेळेला निपाणी नगरपालिकेची सत्ता नगराध्यक्ष निवडणुकीचं त्यावेळेला त्या ठिकाणी होतं, त्यावेळेला आम्ही काँग्रेस आणि भाजप असं युती करून वहिनींच्या मार्गदर्शनाखाली आणि अण्णांच्या मार्गदर्शनाखाली, कारण अण्णांचा या आशीर्वाद आहे आमच्या सगळ्यांना, ही जी आज कामं आम्ही या ठिकाणी मंजूर केलेत किंवा आता शुभारंभ वहिनींच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे की मी आणि सरकार आणि डॉक्टर साहेब त्यांना ज्यावेळेला भेटायला गेलतो की त्यांना आम्ही सूचना केली की विनंती केली आणि गेल्या पाच वर्षामध्ये आमच्या भागामध्ये कुठलंही काम झालेलं नाही आणि तुम्ही आम्ही सगळं नगरपालिका, कारण आपण आतापर्यंत भांडत बसलोय आणि आमचा गैरफायदा दुसऱ्यांनी घेतला.
त्यामुळे आपण आता भांडण्यापेक्षा आपण एकत्रित जाऊन काम करूया. त्याप्रमाणे त्यावेळेला ठरलं आणि वहिनींच्या मार्गदर्शनाखाली निपाणी नगरपालिकेची नगराध्यक्ष निवडणूक हे भाजप म्हणून आमच्या सोनलताई कोठाडिया आणि उपनगराध्यक्ष आमचे संतोष सांगावकर आणि आमच्या गटाचे सभापती जसराज गिरे अशा प्रकारची वहिनींच्या मार्गदर्शनाखाली, अण्णांच्या मार्गदर्शनाखाली निपाणी नगरपालिकेची सत्ता त्या ठिकाणी स्थापन केली. हे सत्ता स्थापन करण्याच्या पाठीमागं की आम्ही सगळेजण विकासाला विकासात्मक धोरण ठेवून आपण सहकार्य करूया, राजकारण करण्यापेक्षा, कारण आमचा फायदा घरी लोक आणि बाकीचे लोक उगाच आपल्या हवा मारायचं आणि बोलायला लावायचं आणि आमच्या आमच्यात भांडण लावायचं आणि आम्ही का भांडत बसायचं आणि त्यांनी तमाशा बघत बसायचं, अशा काही गोष्टी नको. तर आपणच सगळेजण तुम्ही आम्ही एकत्रित होऊया. त्यामुळे निपाणीचाच, आपल्या ह्या वार्डाचाच नव्हे तर संपूर्ण निपाणीचा विकास व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून वहिनींच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आम्ही सत्ता स्थापन केली आणि एक विशिष्ट अशा याला नगरपालिकेचं कामकाज आता चांगल्या अशा पद्धतीचं त्या ठिकाणी चालवलं. सुरुवातीला नगराध्यक्ष निवडणूक झाल्या झाल्या निपाणी नगरपालिकेचं का जे आड आढळीत म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटर पिरियडमध्ये जे पाणी प्रश्न हा विस्कळीत झालेला होता तो आम्ही वहिनींच्या मार्गदर्शनाखाली मिटिंग घेतला आणि तो ताबडतोब तो पाणी प्रश्न हा सुरळीत केला. आणि अशा अनेक गोष्टी आहेत. संभाजीनगरचं अतिक्रमणाचं वहिनींनी सांगितले की ते कुठल्याही परिस्थितीत सगळे नगरसेवक त्या ठिकाणी जावा आणि ते पाहणी करा आणि तुम्ही त्यांना काय तिथं जरुरी आहे ते सगळे काम करा आणि त्याप्रमाणे तुम्ही ते सगळ्या गोष्टी करून घ्या. अशा अनेक त्यांनी सूचना आम्हाला भरपूर दिलेल्या आहेत. सगळ्याच गोष्टी सगळ्या या ठिकाणी सांगता येत नाहीत, तर त्या सगळ्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली आपण सगळेजण काम करायचं आहे. तर मी या ठिकाणी आज सांगू इच्छितो की तहसीलदार प्लॉटला मी दोन हजार एकला ज्यावेळेला नगरसेवक झालो तेव्हापासून इकडे माझं पूर्ण लक्ष आहे. आजच नाही तर दोन हजार एकला ज्यावेळेला नगरा नगरसेवक झालं आणि नगराध्यक्ष कैलासवासी विश्वासराव शिंदे या ठिकाणी नगराध्यक्ष होते आणि त्यांनी इकडे नगरसेवक होते. त्यामुळं कालांतरानं दुर्दैवाने त्यांनी त्यांचं निधन झालं आणि पूर्ण इकडे वार्ड दुर्लक्षित झाला. नंतर मग हे वार्ड मी दत्तक घेतलं की त्यावेळेला हा वार्ड दत्तक घेतला आणि तिकडे जरी असलो तरी मी इकडे काम करायचं. तशा पद्धतीने त्यावेळेला आंबेडकर भवनासाठी एस सी एस टी फंडातून दोन लाख रुपये दिले आणि एस सी एस टी फंडातून खरी कॉर्नर ते तहसीलदार प्लॉट चार लाख रुपये त्यावेळेला ठेवून त्यावेळेला चार लाखात रस्ता होत होता, आता ह्यो चार कोटी लागते, एवढे मोठं रस्ता आपण त्या म्हणजे रेट एवढं वाढलेले आहेत. त्यामुळं त्यावेळेला तेव्हापासून त्याच्यानंतर गणेश मंदिराचं असू देत, गणेश मंदिराचं शेड असू देत किंवा या ठिकाणी काही आणखीन दुसऱ्या गोष्टी मंजूर आल्या आहेत. नगरोत्थानमध्ये ज्या वेळेला मी उपनगराध्यक्ष आणि नगराध्यक्ष होतो त्यावेळेला देखील नगरोत्थानमध्ये कामं घालून या ठिकाणी आपण सगळं काम केलेलं आहे. त्या कामाच्या भरोश्यावर तुम्ही दोन वेळाला या एक वेळेला मला संधी दिलाय, एक वेळा माझ्या पत्नीला संधी दिलाय, त्यामुळं आणि भरघोस मताने दिलाय. त्यामुळं तुमच्या सर्वांचं आमच्यावर ऋण फार आहे. हे ऋण फेडायचं असेल तर ही विकासाची गंगा इकडे घेऊन यायला पाहिजे म्हणून वहिनीसने गंगेच्या रूपातून आम्ही इकडे घेऊन आलोय. त्यामुळं वहिनीने देखील विशेष वहिनी हे स्लम एरियामध्ये स्लम बोर्डाला मोडते तर राहिलेली कामं ह्या वर्षीचं स्लमचे जे अन फंड आहे तो आंदोलन नगर किंवा इतर इतर ठिकाणी कुठल्या ठिकाणी, कारण आंदोलन नगरमध्ये स्लम स्लममधनं भरपूर झाले. ह्या वर्षीचा स्लमचा फंड जवळजवळ एक कोटी रुपये आणि तुम्ही आम्हाला द्यावं असं तुम्हाला मी सगळ्या ह्या इथल्या रहिवाशांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. कारण ते आम्ही कुठल्या फंडा सगळ्या फंडावर डोळा ठेवून बसलोय, कुठला फंड यायचा आणि इकडं आणायचं, वहिनीने सांगायचं आणि त्यांना घेऊन यायचं. तर अशा पद्धतीनं तुम्ही काम करा, हे सगळे लोक तुमच्याही पाठीशी राहतील. येणाऱ्या विधानसभेला इकडचं बूथ तुमच्या पाठीशी राहील, एवढंच या सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि त्याचबरोबरीनं या ठिकाणी शाळेचं देखील कन्नड, मराठी आणि उर्दू शाळा शाळा तुम्ही गेल्या वेळेला सँक्शन केलता, पण ते जागेचं थोडं या ठिकाणी अडचण होती. ते आता जागेचं त्या ठिकाणी आपण तुम्ही आम्ही आता एकत्र असल्यामुळे अडचण काय आता निर्माण होणार नाही. लवकरात लवकर तुम्ही जर असं ते शाळेचं काम देखील या ठिकाणी पूर्ण करून द्यावं असं तुम्हाला मी सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो. आणि म्हणजे आलं हां, त्यामुळं आता आपण इकडं ह्या भागामध्ये मध्ये पहिला सुरुवातीला भीमनगर, बौद्धनगर या ठिकाणी आपण सगळे तिकडे काम केलं, तिकडे उद्घाटन केलं तिकडच्या बद्दल. आता इकडच्या बाजूला आता आणि नंतर इकडे असं म्हणजे उपनगरामध्ये शहरामध्ये तर कामं आहेतच, सगळे घातलेले आहेत. मगाशी पेंटर साहेबांनी म्हटले शहरामध्ये त्याला पेंटर साहेब नाही इलाज आहे, कारण तिथल्या तिथल्या लोकांची मागणी असते, ते आमचं गटर करा, ह्याव करा, थोडं तोडून मोडून सगळ्या ह्या गोष्टी सगळ्या चालत असतात. पण जास्तीत जास्त ह्या वेळेला शहाऐंशी म्हणजे पाच वर्षात वीस वीस लाख रुपये दिलं असतं तरी एवढंच झालं असतं. आणि एकदमच त्या ठिकाणी आता शहाऐंशी लाखाचं काम त्या ठिकाणी वहिनींच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. त्यामध्ये मेन रोड वड्यातला मोठा रोड आपण करून घ्यायचा आहे. इथं वरती आपण कधी पण होऊ शकतंय, पण वड्यातलं काम हा दोन्ही बाजूला गटर करून त्या ठिकाणी फुल गटर टू गटर, कारण गवत वगैरे हे उगवत नाही आणि येणार जाता येता जाताना पावसाळ्यात वयस्कर लोकांना वगैरे कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेऊन फुल गटर टू गटर तो रोड घेतलेला आहे. दोन ठिकाणी त्या ठिकाणी आपण ब्रिज बांधायचे आहेत. त्या ठिकाणी पहिली गल्ली आणि दुसरी गल्ली आणि तिसरी गल्ली. या काय झालं याला लाईट गेली, आवाज येतोय ना मागेपर्यंत? हां, तर ह्या तिन्ही गल्ल्या रस्ता आणि गटर या सगळ्या गोष्टी आहेत. हां हा जोर आहे मेरे. तर या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी करायच्या आहेत. तुमचं असंच आशीर्वाद राहू देत, माझ्याबरोबरही इथं असणाऱ्या सगळ्यांच्यावरच तुमचा आशीर्वाद असू देत, एवढे या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. कारण माझ्यापेक्षा त्यांना वेळ आपण जास्त देऊया. आता नगराध्यक्ष होणार आहेत, मग आमदार बोलतील. तर आम्ही सगळेजण येणाऱ्या काळामध्ये काही असेल तरी राजकारण पक्ष बाजूला ठेवून आम्ही एकत्रित काम करायचं ठरवलं आहे आणि पुढं देखील एकत्रितच करणार, एवढे या ठिकाणी मी तुमच्या सर्वांच्या साक्षीनं त्यांना ग्वाही देतो. त्यामुळं स्लमचं एक कोटी रुपये त्यांनी इकडे द्यावं असं तेही त्यांना मी विनंती करतो आणि शाळेचं एक चालना द्यावं आणि बाकीचं जे काय आहे ते सगळेजण त्यांनी काम केल्यानंतर शंभर टक्के आम्ही त्यांना सहकार्य या ठिकाणी करतो असंही त्यांना मी आश्वासन देतो. एवढं सांगून या ठिकाणी तुम्ही सगळीजण या उद्घाटन कार्यक्रमाला सर्व कार्यकर्ते, सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल मी माझ्या पत्नीच्या वतीनं आपल्याला सर्वांना धन्यवाद म्हणतो.
गावावर समस्या येऊ देत किंवा त्यांच्या मतदारसंघात कधी पण समस्या आल्या तर त्या त्यावेळेला स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी कुठलीही जात, पंथ, प्रांत किंवा धर्म आणि वॉर्ड कुठलंही काहीही न बघता प्रत्येक वेळेला स्वतःच्या स्वखर्चातून जोल्ले उद्योग समूहातून तर त्यांनी मदत केलेलीच आहे आणि त्याप्रमाणे निव्वळ निव्वळ त्यांनी समाजकारण केलेलं आहे. कारण देरा देणाऱ्यानं देत जावं, पण देणारा राजकारणी असतो का, तर तो नसतो. पण ह्यांच्या रूपात देणारा राजकारणी सुद्धा असू शकतो हे यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. जसं आता अण्णांनी सांगितलं की गेल्या तुम्ही पाच वर्षात किंवा गेल्या काही वर्षात तिथं जर वीस वीस हजार प्रमा वीस वीस लाखाप्रमाणे पण जर निधी आलेला असता तरी सुद्धा आत्ता जो तुम्हाला निधी दिलेला आहे तो सगळा आत्ताच्या ह्या काळात वहिनीजींनी आणि आमच्या पूर्ण कौन्सिलनी तो कव्हर केलेला आहे. म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जी खरोखर दारात गंगाच आलेली आहे आणि ते मागची कुठली काही अडचण असू देत किंवा नसू देत किंवा टेक्निकल प्रॉब्लेम असू देत, पण सगळ्यांच्याकडं समदृष्टीनं लक्ष ठेवून त्याप्रमाणे आतापर्यंत आपण समाजकारण केलेलं आहे. आणि आत्ता जसं बाकीच्यांनी त्यांच्या अडचणी सांगितल्या, वॉर्डमध्ये किंवा गावामध्ये प्रत्येकांच्याकडं परिपूर्णतेनं आपण प्रयत्न केला तरी सुद्धा फंडिंगचा प्रॉब्लेम असतो आणि तो प्रॉब्लेम प्रत्येक गल्लीत आणि गावात पोचवण्यासाठी काही ना काहीतरी अडचण येत असती. पूर्वी ज्या वेळेला वहिनींनी अण्णांनी आत्ता सांगितलं की इंग्लिश, मराठी आणि कन्नड या शाळा शाळांसाठीची उर्दू या शाळांची संमती आपल्या वहिनीजींनीच आणलेली होती. अशी बरीच कामं आहेत, ती नंतर परत वहिनीजी सांगतीलच, पण अशी बरीच कामं ह्या भागात सुद्धा झालेली आहेत आणि आपल्या गावात सुद्धा झालेली आहेत. प्रत्येक वेळेला काहीतरी कमतरता राहती, पण ती कमतरता पूर्ण करण्यासाठी आपण तंतोतंत प्रयत्न करू आणि सगळ्यांच्या वतीनं आपण साथीनं पूर्ण काम पुढं करत राहू, एवढं सांगून मी थांबते.
कारण आज इथं बघितलं तर खूप आनंद होतोय आम्हाला पण आणि तुम्हाला पण, होतं की नाही? आताच प्रास्ताविक करताना सांगितलं की खूप वर्ष आम्ही इथं कामाचं वाट बघत होतो आणि मोठ्या निधीचं म्हणजे मोठ्या प्रमाणात काम व्हायला पाहिजे असं एक सगळ्यांचं अपेक्षा होतं. आणि खरोखरच आता विलास गाडीवड्डरजींनी सांगितलं की हे वार्ड आपण दत्तक घेतलो आणि टप्प्याटप्प्यामध्ये किती होतंय तेवढं कामकाज करत आलो, हे सगळं त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. आणि आता देखील ज्या वेळेला त्यांनी काम केलं म्हणून दोघं नवरा बायकोंना तुम्ही निवडून दिलाय. आपल्या निपाणीचा एक इतिहास होता, मी आमदार होतो अण्णा खासदार होतं आणि इथं निपाणी नगरसभेमध्ये दोघं पण नवरा बायको नगरसेवक नगरसेविका आहेत, हे एक विशेष म्हणायचं. आणि ह्या माध्यमातून आज इथं कामकाज म्हणजे पंच्याऐंशी लाख शहात्तर हजारचं निधी आज आम्ही इथं उद्घाटन केलेलं आहे नगरपालिकेच्या माध्यमातून. हे निधी वेगवेगळे कार्यक्रम आहेत, कारण इथं गटरी नाहीत म्हणून सांगितले, गटरीचा कार्यक्रम, रस्त्याचं रस्त्याचं करायचं, गटरी करायचं, अशा पद्धतीनं आज एक इथं निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि हे निधी आज सगळ्यांना माहित आहे, दोघांच्या भांडणामध्ये काय होतंय सांगा, तिसऱ्यांचा फायदा होतोय. आम्ही आम्ही भांडतच बसतोय आणि तिसरे फायदा घेतात. म्हणून आज विलासजींनी पण विचार केला, आज आमच्या सरकारजींनी विचार केला, आपल्या गिरी विचार केले की ह्या वेळेला नगरपालिकेमध्ये आम्ही सगळेजण एकत्र येऊन आम्ही काम करायचं ठरवलं तर आपला विकास, आपल्या निपाणी वार्ड, प्रत्येक वार्डचा विकास होणार आहे आणि निपाणी नगरीचा विकास होणार आहे. म्हटल्यानंतर आमचं पण काय इच्छा असते, एक आमदार म्हणून, मी एक आमदार म्हणून नगरपालिकेचा साथ असेल, माझा साथ नगरपालिकेला, नगरपालिकेचा साथ आपल्या बरोबर असेल तर आम्ही काय वाटेल ते कामकाज करू शकतोय आणि विकास म्हणायचं काय म्हणायचं आम्ही लोकांना दाखवू शकतोय. म्हणून त्यांनी पण आले, आम्ही पण विचार केला, आमच्या सर्व मंडळी विचार केली की आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या वेळेला आपण आपल्या आपल्या वार्डाचा विकास करून घ्यायचा. आणि त्यांच्या सहकार्यानं आज आपल्या भाजपच्या सोनल कोठाडे वहिनी आज अध्यक्षा म्हणून आहेत, संतोष आज उपाध्यक्ष म्हणून आहेत आणि गिरीभैया आज सभापती म्हणून आहेत. आणि हे करत असताना ज्या वेळेला आमचे अध्यक्ष झाले त्या वेळेपासून आजपर्यंत आम्ही कोणीही थांबलेलं नाहीये. तुम्ही बघायला लागलाय प्रत्येक वार्डमध्ये छोटं मोठं तरी कामकाज आम्ही आज उद्घाटन करत आलेलं आहे, तुम्ही बघायला लागलाय आता. तर ह्या कार्यक्रमामध्ये माझ्यामुळे हे थोडासा वेळ झाला, कारण या या म्हणत होते, माझं शेड्यूल बिझी असल्यामुळं थोडंसं ह्या वार्डामधलं काम आज थोडंसं वेळ झाला, तरी पण आज ह्या कामाचं एक उद्घाटन झालेलं आहे. इथून पुढं मी तुम्हाला सगळ्यांना विश्वास देतो, कारण ज्या वेळेला दोन हजार तेराला मला तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद करून पहिल्यांदा आमदार म्हणून ह्या भागाचं सेवा करायची संधी दिली, आज विलासजीने सांगितलं की स्लम बोर्डमध्ये काय काम येतंय माझ्या वार्डला आधी पाहिजे वहिनी, म्हणून त्या वेळेला देखील आधी कित्येक आमदार झाले असतील, सरकार आलं असतील, परंतु आपल्या निपाणीमध्ये चार स्लम एरिया होते. जर जसं सांगितलं शिंदेनगर, तिकडं आंदोलन नगर, असे चार डिक्लेअर्ड स्लम होते. आणि तरी आम्ही सर्वे करून घेतल्यानंतर चार अजून मागासवर्गीय वार्ड होतं आमच्या. आता त्यामध्ये तहसीलदार प्लॉट आहे, जत्रा जत्रा ट्वेस आहे आणि एक दोन असं आपल्याला अजूनही काम खूप मागं असलेलं स्लम एरिया होतं. त्यावेळेला मी पाठ लागून मला मला वाटतं कमीत कमी दोन वर्ष मी पाठ लागून हे तहसीलदार प्लॉट देखील स्लम म्हणून डिक्लेअर करून घ्यायला मी खूप प्रयत्न केला आणि ते झालं. ह्या अशा चार स्लम आधीच्या चार होत्या, नंतर चार स्लम एरिया म्हणून आम्ही ते डेव्हलप अनाऊन्स करून घेतलं. आणि जसं विलासजींनी म्हटलं तसं जास्तीत जास्त फंड त्या बाजूला गेलं. ह्या बाजूला तहसीलदार प्लॉट असू देत किंवा ह्या भागाचा एरिया असू देत, अजून डेव्हलपमेंट झालं नाही हे मी सुद्धा मान्य करतो. आणि कोट्यावधीचा निधी ज्या पहिल्या चार स्लमला घातलं, मी आज तुम्हाला वचन देतो, ज्या वेळेला तुम्ही आम्हाला सहकार्य करता, आम्ही तुम्हाला सहकार्य करून आपण पुढचं निपाणीचं भविष्य चांगलं करायचं आहे, निपाणीच्या जनतेला न्याय मिळवून द्यायचा आहे, तर ह्या वेळेचं जे स्लमचं निधी येते ते पहिल्यांदा तहसीलदार प्लॉट मी घालतो म्हणून आज सांग तुम्हाला सगळ्यांना विश्वास देतो आणि उद्यापासूनच प्रयत्नाला सुरू करतो. ते देखील फंड आम्ही आणून देऊया. आजचं नगरपालिकेचं फंड तुम्ही इथं आज उद्घाटन करून घेतलेलं आहे. ह्याच्या आधी देखील जे वेगळं नगरसेवक होतं पहिल्यांदा, मेहबूब इथंच आहे, तुझ्या सगळं लक्षात आहे, तू त्यावेळेला माझ्या बरोबर होतास. अडतीस लाखाचं शादी महल मी इथं मंजूर करून दिलं होतं आणि ते बांधून देखील तयार आहे, तुम्हाला माहित आहे. आणि ज्या वेळेला पहिल्यांदा इथं तुम्ही मला पाय ठेवायला दिला नव्हता, माहित आहे, पाय ठेवायला दिला नव्हता, आमच्याकडे कुठलंही काम झालं नाही, तुम्ही इथं यायचं नाही, परंतु मी तसंच धाडस करून आलो होतो, नाही काय होतंय बघूया, एक सभा तरी मीटिंग तरी घेऊया. आणि ते मीटिंग घेतलं होतं आणि त्या मीटिंगमध्ये पहिलं काम तुम्ही सांगितलं होतं, इथं लाईट नव्हतं, टी सी नव्हतं, टी सीच्या मुळं तुम्हाला इथं लाईटचा प्रॉब्लेम होत होता. त्याच वेळेला ऑन the spot आम्ही आठ दिवसाच्या आत इथं दोन टी सी आम्ही मंजूर करून दिलं होतं. आणि आता आहेत का नाही व्यवस्थित विलास, आहेत ना हे? हा, दोन टी सी देखील मी त्यावेळेला मंजूर करून दिलं होतं. शादी महलला अडतीस लाखाचा निधी आता मंजूर करून ते तुम्हाला बांधकाम देखील संपूर्ण झालेलं आहे. पाण्याचा व्यवस्था नव्हतं, एक बोर देखील त्यावेळेला आपण मारून दिलेला आहे. आणि जे घरकुल योजनामध्ये अठरा लोकांना आपण घरकुल योजना देखील आपण ह्या वार्डमध्ये दिलेला आहे. आणि तेवढंच नाही तर ज्या वेळेला उज्ज्वला गॅस आलं होतं त्यावेळेला मला वाटतंय साठ ते सत्तर गॅस देखील आपण ह्या वार्डामध्ये त्यावेळेला आपण डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. त्याचबरोबर कॉन्क्रीट रोड देखील एक दहा वीस लाखाचं छोटं छोटं कॉन्क्रीट रोड देखील आपण इथं करून दिलेलं होतं. आणि त्याच पद्धतीनं जे काही शाळा सांगितले, उर्दू शाळा, मराठी शाळा आणि कन्नडा मीडियम शाळा, त्या शाळेच्या खोल्या पाहिजे होत्या. जे काही छोटं मोठं टेक्निकल प्रॉब्लेम होता, आता त्यांनी सांगितलं की वार्डच्या नगरसेविका असल्यामुळं ते जे काही प्रॉब्लेम आहे त्यांनी सॉल्व्ह करून घेतो म्हटलं तर मी देखील त्या खोल्या जसं आल्या होत्या तसं आपण इथं बांधून द्यायला तयार आहे आणि त्या खोल्या देखील आपण बांधून घेऊया. ह्याच्यामध्ये काय बघितलं, दोघं एकत्र खेळीमेळीनं राहिलं तर तिसरं लोणी खाणार नाही, हे आपण ह्याच्यातून ಏನ್ ಅನ್ನೋದು शिकायला पाहिजे, है ना. आम्ही दोघं आपल्यासाठी इगो घेऊन आम्ही भांडत बसलं तर काम पण होत नाही आणि समाधान पण होत नाही आणि आम्ही लोकांना निवडून दिलेल्या लोकांना आम्ही न्याय पण देऊ शकत नाही. म्हणून आपल्या दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याला लाभ नको म्हणून आपण दोघंही शांततेनं विचार केला. आपण आज सगळे मिळून काम करायला लागलो, म्हणून आज एवढ्या मोठा निधी आज इथं आणून देण्याचा एक प्रयत्न आम्ही दोघंही आणि नगराध्यक्षा, आपले उपनगराध्यक्ष, आपले सभापती सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि जे पाठीमागं मी केलेलं काम आहे ते पण आपण लक्षात घेऊन आताचं काम आणि स्लम बोर्डमध्ये जे येणार आहे ते फंड पहिल्यांदा ह्याच वॉर्डमध्ये मी घालतो असा आज तुम्हाला विश्वास देतो. आणि नक्कीच ह्या भागाचा ते शाळेचा प्रश्न असू दे आणि दुसरा काही प्रश्न असू दे, आपण सगळ्यांनी मिळून इथं देखील एक सुजलाम सुफलाम हे वार्ड सुंदर असायला पाहिजे, छान असायला पाहिजे, लोक समाधानानं असली पाहिजेत अशी एक विचार करून ते नगर दोघे नगर ह्या सुनीता वहिनी असू देत किंवा विलास असू देत आणि आपल्या सर्व टीम तुमच्या बरोबर आम्ही पक्का नक्की असतो आणि सगळ्या पद्धतीने आपण कामकाज करायला तयार आहे. हे सोडून देखील वैयक्तिक जे कामं असतील, कारण समाज वाईज पण वैयक्तिक बचत गटाला बचत गटाला सुद्धा कारण अनेक प्रोग्राम्स आहेत, महिलांचं मीटिंग घेऊन ते देखील काय काय प्रोग्राम्स आहेत एक दिवस आपण सभा करूया आणि ते पण इथं आणून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमच्याकडून असेल. आज सगळ्यांना आणि एकदा धन्यवाद. असंच आम्ही सगळे मिळून पुढे जर गेलं तर निपाणीचं खरोखरच कायापलट होण्यामध्ये संशय नाही आहे. म्हणून ते तिघं देखील आपल्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये जे आपल्याला चांगल्या पद्धतीने साथ दिलं, चौघं देखील <laughs> वहिनीला विसरलं, चौघं देखील, म्हणून त्यांना आमच्या सर्व टीमच्या माध्यमातून त्यांना हार्दिक हार्दिक अभिनंदन व्यक्त करतोय. आणि कामात इथून पुढे कुठेही आम्ही मागं पडणार नाही हे विश्वास तुम्हा सगळ्यांना देऊन मी इथं थांबतोय. जय हिंद, जय कर्नाटक.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.